वर्षश्राद्धाच्या दिवशी ज्ञानदान, अन्नदान, वस्त्रदान आणि गोदान घडलं पाहिजे बाबा. त्याचं कारण गेलेल्या वाड वडिलांना त्याचं त्या ठिकाणी पुण्य मिळून स्वर्गाचा दरवाजा मोकळा होत असतो. म्हणून आमच्या सागर भाऊनं वडिलाच्या गेल्याच्या नंतर हे ज्ञानदान, अन्नदान, वस्त्रदान, गोदान घडावं आपल्या हातून, अशी असणारी गोड संकल्पना. बाप निघून गेला ना माझा, आनंदाच्या दिवसात बापाला राहता आलं नाही, पण निघून गेला बाप, पण माझ्या वडिलांच्या नंतरही मला काहीतरी त्या ठिकाणी घडावं. बाबा सागर दादा, आता काय केल्याच्या नंतर तुमचे दादा परत या घरात तुमच्यासाठी येतील? नाही ना बाबा. सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, बाबा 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 म्हणू मी कुणाला. काय केल्याच्या नंतर तो बाप त्या घरामध्ये परत येईल? ज्या घरात बसत होता ती घरातली जागा आयुष्यभराची रिकामी झाली. आता एक वाक्य आमच्या सागरदादासाठी आणि त्यांच्या दोन बहिणींसाठी. जोपर्यंत घरात बाप होता तोपर्यंत रात्रीचे 10 वाजू दे, 11 वाजू दे, नाहीतर 12 वाजू दे, माझा पोरगा अजून कसा घरी आला नाही म्हणून वाट पाहण्याकरिता घरामध्ये बाप होता. सागर भाऊ, आता वाट लावणारी लोक पावलो पावली मिळतील, पण वाट पाहणारा बाप परत मिळू शकत नाही. म्हणून म्हटलंय जगी ऐसा बाप व्हावा. आणि ज्यांना आयुष्यभर आपल्या मुलांकरिता आणि आपल्या प्रपंचाकरिता आणि आपल्या संसाराकरिता जगतो त्याचं नाव बाप आहे. ऐकतात ना तुम्ही? म्हणून माझ्या तरुण सहकार्याला एक विनंती, ऐकणारा समाज भरपूर आहे म्हणून दादा सांगून जाईल, ऐका. किशोर भाऊ, थोर महात्म्याचं वाक्य ते तो तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. जीवनात जगत असताना कोणालाच नाही घाबरलं तरी चालल. ऐकतात ना तुम्ही? जीवन जगत असताना कोणालाच नाही घाबरलं तरी चालेल, पण जीवनात दोन गोष्टीला घाबरलं पाहिजे जरूर. एक पापाला आणि एक बापाला. का बरं महाराज? पापाला जर तुम्ही घाबरलात तर तुमचा परमार्थ चांगला आहे, आणि जीवन जगत असताना घरातल्या बापाला घाबरलात तर आपला संसार चांगला आहे. काय बापाची भूमिका आहे? जे पोरं आजही बापाला घाबरले आजही त्यांचा संसार चांगलाच आहे, आणि जे बापाला घाबरले नाही आजही त्यांच्या संसाराची माती झाली. अशी कितीतरी उदाहरण आहे. आपल्या मुलांकरिता, आपल्या संसाराकरिता रात्रंदिवस काबाड कष्ट करून आपल्या समाज त्या ठिकाणी आपल्या मुलांकरिता जगतो, त्याचं नाव आई किंवा बाप आहे. म्हणून म्हटलं जातं, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळत घर. काय करतो बाप? उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी. शिव्या शाप या जगाचे सर्व घेतो आपल्या माथी. आपल्या घराकरिता ना आपल्या प्रपंचाकरिता रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, त्याचं नाव बाप आहे. त्या बापाचं जाणं झालं. ऐका, बाप निघून गेल्याच्या नंतर जी व्यथा आहे ना, माझ्या छत्रपती शिवाजी राजांना विचारा. 32 मणात सुवर्ण सिंहासन रायगडावर तयार होतं बाबा. पण छत्रपती शिवाजी नाव, शिवाजी महाराजांचं नाव जर घेतलं तर आज महाराष्ट्रभर ज्या राजांचं एकही मंदिर नाही, ऐकतात ना तुम्ही, ज्या छत्रपती शिवाजी राजांचं महाराष्ट्रभर कुठंच मंदिर नाही, पण प्रत्येकाच्या मनामनामध्ये मंदिर निर्माण केलं ते माझे छत्रपती शिवाजी राजे. काय केलं बाबा या रयतेसाठी, या स्वराज्यासाठी? कधी विचार केला नाही स्वतःचा. म्हणून म्हटलं जातं या जगाच्या पाठीवर छत्रपती राजे भरपूर जन्माला येतील, पण हे स्वराज्य त्या ठिकाणी आनंदी राहावं आणि हे स्वराज्य सुखाचं राहावं, ज्या राजांची इच्छा होती तो छत्रपती शिवाजी राजांसारखा स्वतः पुरुष या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला येणार नाही. म्हणून म्हटलं जातं या जगाच्या पाठीवरती छत्रपती शिवाजी राजांच्या जीवनातला एक प्रसंग आहे. रायगडावरती 32 मणाचं सुवर्ण सिंहासन तयार होतं बाबा, आणि छत्रपती शिवाजी महाराज त्या सुवर्ण सिंहासनाकडे निघाले. पण त्या सुवर्ण सिंहासन डोळ्याने पाहत असताना एका एका मावळ्याची आठवण येत होती आणि कानावरती शब्द पडत होता. एक एक शब्द कानावरती पडत होता. राज गड त्या ठिकाणी या जगायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिता आणि मरायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिता. राज जगायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिता आणि मरायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिता. राज तुम्ही जा, हा बाजी याच ठिकाणी त्या ठिकाणी उभा आहे. जोपर्यंत तोफांची 3 आवाज माझ्या कानावरती येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी, तोपर्यंत एकही माणूस या खिंडीतून पुढे जाणार नाही. अशी असणारी एक एक मावळा होता. माझे राजे ज्या वेळेला त्या ठिकाणी 32 मणाच्या सुवर्ण सिंहासनाकडे निघाले ना, त्यावेळेला एक एक शब्द कानावरती येत होता. हे सुवर्ण सिंहासन दिसतंय, पण माझा मावळा हे पाहण्याकरिता एकही राहिला नाही. हे स्वराज्य घडलं. म्हणून म्हटलं जातं, आईच्या गर्भात उमगते झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागल जडली वेडी प्रीत, लाख संकटे झेलून घेतील अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आयुष्यभर या मातीशी ज्यांनी आपलं जीवन समर्पित केलं त्या ठिकाणी त्या छत्रपती शिवाजीराजांच्या जीवनातला प्रसंग आहे. कोणासमोर झुकला नाही माझा राजा आयुष्यभर. पण ज्यावेळेला औरंगजेबाच्या कानावरती शब्द पडला ना, छत्रपती शिवाजी राजा गेला, वैर्याने सुद्धा त्या ठिकाणी नमाज पडण्याकरिता जावं, त्या खुदाला सांगावं, ए खुदा, तेरी जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहिणी की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है. काय जगणं होतं बाबा. त्या छत्रपती शिवाजीराजांसाठी 32 मनाचं सुवर्ण सिंहासन तयार आहे. बसले तर नाही त्या सुवर्ण सिंहासनावर. संध्याकाळची वेळ, आऊसाहेबांच्या महालामध्ये गेले आणि छत्रपती शिवाजीराजांनी आईच्या मांडीवरती डोकं टेकवलं. कुणासमोर न झुकणारा माझा शंभू राजा नकळत डोळ्यातून कड्या ओल्या झाल्या. आईच्या मांडीवरती डोळ्यातले पाणी पडू लागलं, थेंब पडू लागले. त्याला आईने विचारला प्रश्न आहे, शिवा काय झालं रे, कशा पायी रडतोय? रयत सुखाची झाली ना आता, 32 मणाचं सुवर्ण सिंहासन तुला बसण्यासाठी तयार आहे, मग कशा पायी रडतो? आईनं प्रश्न केल्याबरोबर छत्रपती शिवाजीराजांनी दिलेलं उत्तर आहे, आऊसाहेब आता मला ही रयत सुखाची झाली, आता एवढंच नाही तर 32 मनाचं सुवर्ण सिंहासन बसण्यासाठी तयार आहे, पण हे पाहण्याकरिता तुमच्या कपाळावरचं कुंकू म्हणजे आमचा बाप नाही रे. तसं सागर भाऊ, आज पैसा, सत्ता, संपत्ती येईल, पण ते पाहण्याकरिता तुमचा बाप नसेल, ही गोष्ट कोणत्याच गोष्टीनं व्यक्त करता येणार. म्हणून तर तुकोबारायला म्हणावं लागलं, आपल्या मुलांकरिता, आपल्या समाजाकरिता आणि आपल्या घराकरिता रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, त्याचं नाव बाप आहे. कसा असला पाहिजे बाप, त्याचंच उत्तर. वा वा, टाळी वाजवा सर्वांनी.
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा.
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा.
जगी ऐसा बाप व्हावा.
टाळी वाजवा. वा वा.
जगी ऐसा बाप व्हावा.
तुकोबारायांनी म्हणावं. वा वा. या बापाची भूमिका मांडत असताना तुकोबाराय सांगतात, टाळी वाजवा सर्वांनी. त्याचा वंश मुक्तीशी जावा असा कसा बाप होता. या गव्हाणे परिवाराकडे पाहिल्यानंतर कळून येतो बाबा, आपल्या मुलांकरिता, आपल्या संसाराकरिता रात्रंदिवस जगतो, त्याचं नाव बाप आहे. माझ्या शंभूराजाला पकडलं, हाल हाल करून लोकांनी मारलं बाबा. ऐका, बापाची भूमिका काय? माझ्या शंभूराजाला पकडलं लोकांनी, हाल हाल करून मारलं, पायाची नख उपटून काढली, अंगाची कातडी सोलून काढली. कोणासमोर न झुकणारा माझा शंभूराजा नकळत कडा डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. नकळत डोळ्याच्या कडा ओल्या झाल्याने एक शब्द मनामध्ये आठवला, या क्षणाला जर माझा बाप असता तर मला सोडवण्याकरिता आलाच असता. ही बापाची भूमिका आहे. वा.